मानोरा खरेदी विक्री संघ कार्यालय घाणीच्या विळख्यात. Washim जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथील खरेदी विक्री संघ घाणीच्या विळख्यात असून येथे येणाऱ्या शेतकऱ्यांना नाकाला रुमाल बांधून या कार्यालयामध्ये प्रवेश करावा लागत असल्याची चर्चा होत आहे. या परिसरामधून फेरफटका मारला असता येथे उपस्थित शेतकऱ्यांनी आपबीती सांगितली. यांना त्या कारणांनी मानोरा शहराचे नाव लौकिकता दिवसागणिक वाढत होती, परंतु अशा प्रकारामुळे शहराचे नावसुद्धा नव्याने समोर येत आहे याचा प्रत्यय येतो. शेतकऱ्यांना संजीवनी दाता म्हणून खरेदी विक्री सर्वांकडे बघितल्या जाते, परंतु मानोरा येथील खरेदी विक्री संघ विविध पक्षांच्या बैठकीचे स्थान बसले असल्याचे चर्चा शेतकरी वर्गातून केल्या जात आहे. या ठिकाणी अल्पभूधारक व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना महाबीजचे बियाणे मिळावे यासाठी हा संघ पुढाकार घेत असतो, परंतु हा खरेदी विक्री संघ केवळ राजकीय सोयीचे ठिकाण बनले आहे. मागील 6 महिन्याआधी या संघाच्या अध्यक्षांचे आकस्मिक निधन झाले. येत्या नवनियुक्त झालेल्या अध्यक्षा सौ सपनाताई देशमुख यांची नियुक्ती झाल्यानंतर खरेदी विक्री संघाच्या क्रियाशीलतेकडे वाढ करून शेतकऱ्यांच्या सोयी सवलती बी बियाणे व खते उपलब्ध करून देत तालुक्यातील जिल्ह्याच्या नकाशावर मानोरा खरेदी विक्री संघाचे नाव कोरणाऱ्या संकल्प व्यक्त केला होता. परंतु ऐन पेरणीच्या तोंडावर तालुक्यातील शेतकरी बियाणे खताकरिता धावपळ करीत आहेत. असे असताना या खरेदी विक्री संघात ना बियाणे आले ना खत. त्याचप्रमाणे या पावसाळ्याच्या दिवसात या कार्यालय परिसरात सभोवती घाणीचे साम्राज्य पसरले असून कार्यालय परिसर जणू काही सार्वजनिक मुतारीचे प्रख्यात ठिकाण असल्यागत परिसराची अवस्था झाली आहे. यामुळे खत व बियाणे शोधत असलेल्या शेतकऱ्यांना नाकाला रुमाल किंवा शेला लावून येण्याशिवाय पर्याय नाही. येथे कार्यरत असलेले पदाधिकारी व कर्मचारी कशा प्रकारे काम चालवतात याबाबतीत शेतकरीच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनाही आता विचार पडायला लागलाय. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.